नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर आज शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईचा निर्णय केलेला आहे आणि तो म्हणजे प्रत्येक हेक्टरी तेरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
आहे.
उद्यापासून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. यामध्ये कोणकोणते शेतकरी आहे यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती शेवटपर्यंत बघा.
करता
आणि आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर. तर शेतकऱ्यांची आनंदाची बातमी अशी आहे की ही कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांच्यासाठी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने शेत पिकाच्या नुकसानासाठी पूर्वी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत ही रक्कम देण्यात देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता.
आपत्तीमुळे जिरायत देण्यात
परंतु शेतकऱ्याचे नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेले आहे, त्यामुळे शासनाने आणखी निर्णय घेतलेला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये हेक्टरच्या मर्यादेतून दिली जाणारी मदत होती, परंतु प्रति हेक्टर आता तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेनुसार दिली जाणार आहे.
पूर्वी.
ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात तर कमेंटद्वारे आम्हाला जरूर कळवा. आणि ही जी काही रक्कम आहे ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे आणि ही रक्कम उद्यापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.